नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे 125 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 1194 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4125 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली 6 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली 145 क्विंटल, किमान दर 4070 रुपये, कमाल दर 4280 रुपये, सर्वसाधारण दर 4175 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. मालेगाव आवक आली 15 क्विंटल, किमान दर 4279 रुपये, कमाल दर चार.